नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जर तुम्हाला स्वामी कृपा व्हावी जर वाटत असेल तर स्वामींना न आवडणारी एक गोष्ट आहे, ती मी तुम्हाला व्हिडिओत सांगणार आहे. ती तुम्ही ताबडतोब सोडा, स्वामींची तुमच्यावरती नक्कीच कृपा होईल. स्वामी कृपा व्हावी म्हणून भाविक स्वामींना प्रिय असलेल्या गोष्टी अर्पण करतात, पण त्यांना न आवडणारी ही गोष्ट सहसा सोडत नाही. तुमची तयारी आहे का? आणि जर तुमची तयारी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण स्वामींची पूजा करतो, उपासना करतो, ते सदैव सोबत राहावेत अशी त्यांच्याकडे प्रार्थना करतो. स्वामींची कृपादृष्टी मिळावी म्हणून आपण त्यांच्या आवडत्या गोष्टी अर्पण करतो. मात्र खुद्द स्वामींना आवडणारी आणि नावडणारी गोष्ट कोणती ते जाणून घेऊ. घराघरातल्या भिंतीवर सुविचार, तसबीर, प्रेरक विचार लावलेले असतात का? तर ते सतत आपल्या डोळ्यासमोर राहावेत म्हणून. पण आपले त्यांच्याकडे लक्ष जात नाही आणि त्या केवळ शोभेच्या वस्तू होऊन राहतात. मात्र कधीकधी जाणीवपूर्वक त्यांच्याकडे पाहावे, त्यातून खूप मोठा अर्थबोध होतो, जगण्याची प्रेरणा मिळते आणि निर्जीव भिंतीसुद्धा आपल्याशी बोलत असल्याचा भास होतो. घराघरात नजरेस पडणारा स्वामी समर्थांचा एक मौलिक विचार म्हणजे कोणतेही कारण असो, रागवू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका, मन शांत ठेवा, विचार करा, नंतर अंमलबजावणी करा. त्रास फक्त तुम्हालाच, मनशांतीसुद्धा तुम्हालाच. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला, नशीब बदलेल. हे विचार नित्य आचरणात आणले तर आपल्या आयुष्यच बदलून जाईल. आजच्या काळात क्षणाक्षणाला लोकांचा राग उफाळून येतो, भांडण तंटे होतात, अपशब्द काढले जातात, वैरभाव निर्माण होतो. रागारागात आपले आणि दुसऱ्यांचे मन स्वास्थ्य बिघडते आणि वरचेवर रागवण्याच्या, मनस्ताप करून घेण्याच्या सवयीमुळे उच्च रक्तदाब, मधुमेह, हृदयविकार इत्यादी आजारांना शरीरात स्थान मिळते. आमरण गोळ्यांचा ससेमिरा सुरू होतो, अकाली आजार, शस्त्रक्रिया, मृत्यू ओढवतो. हे प्रकरण तिथे थांबत नाही, तर पुढची पिढी तो वैरभाव सुरू ठेवतो आणि दुष्टचक्र सुरूच राहते. म्हणजेच याचा अर्थ असा की आपण जे पहिल्यापासून जी भावबंदकी म्हणतो, आत्ताच्या आपल्या भाषेमध्ये भावबंदकी एक प्रकारची आपल्या आजी आजोबांनी धरलेली, नंतर आईवडिलांनी धरलेली आणि नंतर आपण पकडलेली धरलेली ही जी भावबंदकी असते, यामुळे टेन्शन, मनस्ताप, अतिविचार या गोष्टींमुळे आपण आपल्या शरीराला आजार लावून घेतो आणि ज्यावेळेस आपल्याही त्याच गोष्टी चालू राहतात त्यावेळेस आपली येणारी पुढची पिढी तीसुद्धा तशीच होते.
यासाठीच वरील सुविचारात म्हटले आहे, कोणतेही कारण असो, छोटे किंवा मोठे, रागवू नका. राग येण्याची क्रिया स्वाभाविक असते, पण क्षणभर त्या भावनेवर मात केली तर राग आणि पुढील अजून परिस्थिती जी काही येणार असते ना, ती नियंत्रणात आणता येते. सरावाने राग नियंत्रणात आणता येतो. त्यासाठी फक्त एक क्षण सावरता आला पाहिजे. रागाच्या भरात आपण मोठ्याने बोलतो, अपशब्द काढतो, जे ध्यानी मनीही नसते तेही बोलून जातो. याचा परिणाम म्हणजे तो क्षण निसटून जातो, पण शब्द मागे राहतात. यासाठी त्या क्षणी मन शांत ठेवा, विचार करा. विचार कसला? तर खरेच रागवण्याची गरज आहे का? माझ्या रागवण्याने बदल घडणार आहे का? रागाच्या भरात समोरच्याचा अपमान होणार आहे का? आणि त्या रागाचा मला त्रास होणार आहे का? या गोष्टींचा विचार केला तर तेवढ्या वेळात रागाचे जे कारण आहे त्याची तीव्रता कमी होईल, मन शांत होईल. एखाद्या वेळेस तुम्हाला ते हे जमेल की कायमस्वरूपी तुम्ही स्वतःच्या विचारांवर नियंत्रण मिळवू शकाल. त्याचा त्रास तुम्हालाही होणार नाही आणि इतरांनाही होणार नाही. या सुविचारातले शेवटचे वाक्य अत्यंत प्रभावी आहे, ते म्हणजे विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला, नशीब बदलेल. आपले विचार आपला आचार घडवतात. अविचाराने केलेली कोणतीही कृती पश्चातापाला कारणीभूत ठरते. म्हणून प्रत्येक काम हे विचारपूर्वकच केलं पाहिजे. आपले विचार नकारात्मकतेकडे झुकत असतील तर त्यांना आळा घालून सकारात्मक विचारांचे पारडे जड केले पाहिजे. आपण जी कृती करतो त्याला आपले विचार कारणीभूत असतात. म्हणून आपली परिस्थिती बदलण्याचे सामर्थ्य आपल्या विचारांमध्ये आहे. त्या विचारांवर शांतपणे आपण विचार केला पाहिजे. आपोआप आपल्या स्वभावात, कामात आणि आयुष्यात बदल घडू लागेल आणि या बदलाबरोबरच नशीबही बदलू लागेल. तसेच आपली स्वामीभक्ती स्वामींपर्यंत नक्कीच पोहोचेल. स्वामींची ही शिकवण आपणही लक्षात ठेवूया आणि जास्तीत जास्त ती आचरणात आणण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, तुम्हालाही जर सर्वात जास्त राग येत असेल, समोरच्याने व्यक्ती जर काही बोलली आणि तुम्हाला जर पटकन झटकन राग येत असेल तर व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे हे प्रश्न स्वतःच्या मनाला त्यावेळेस विचारा की जेणेकरून तुमचा हा राग कंट्रोलमध्ये येईल, नियंत्रणात येईल आणि पुढील जे होणाऱ्या गोष्टी आहेत त्या टाळल्या जातील. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.